आप देख रहे हैं MH26 news Trinetra.
आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थेचे मार्गदर्शक आदरणीय रावसाहेब पाटील बामणीकर, मुखेड तालुक्याचं भूषण आमचे मामाश्री विश्वनाथ कोलमकर साहेब, आपल्या आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थेचे सचिव व्यंकटराव पाटील जाधव माळकोटेकर, मुखेड तालुका अध्यक्ष मारुती पाटील वडजे, सचिव अनिल पाटील शिंदे, नागनाथ पाटील देवकते सहसचिव, जाम शाखेचे उपस्थित सर्व पदाधिकारी. गेल्या 8 वर्षापासून आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून घर तिथे ज्ञानेश्वरी घरोघरी ज्ञानेश्वरी हा उपक्रम नांदेडसह महाराष्ट्रातील 19 जिल्ह्यामध्ये सुरू आहे. आपल्या या परिवाराच्या माध्यमातून संबंध महाराष्ट्रामध्ये 10,500 साधकांना मोफत ज्ञानेश्वरी पोहोचवण्याचं काम आम्ही वारकरी परिवाराने केलं. त्याचबरोबर नांदेडवासियासाठी तथा महाराष्ट्रातील सर्व गोरगरीब वारकऱ्यांसाठी धर्मशाळेचा नियोजन आपल्या परिवाराच्या माध्यमातून सुरू आहे. धर्मशाळेच्या बांधकामालाही सुरुवात झालेली आहे. येणाऱ्या लवकरच आपल्या धर्मशाळेचं बांधकाम पूर्ण होईल आणि सर्व महाराष्ट्रातील वारकऱ्यांना मोफत राहण्याची सोय धर्मशाळेमध्ये करण्यात येणार आहे. आपल्या परिवाराच्या माध्यमातून आपण वृक्षदिंडी, बालसंस्कार शिबिर, रक्तदान शिबिर, एक साधक एक वृक्ष असे अनेक उपक्रम राबवतो. आजच्या या कार्यक्रमासाठी मुखेड तालुक्यातील या जाम सर्कलमधील बरेचसे पदाधिकारी उपस्थित आहेत. सर्वांचे मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आपण या ठिकाणी बोलवलात, आम्हा सर्वांचा मान सन्मान केलात, त्याबद्दल सर्वांचे मनापासून.